नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आईच्या हातचा स्पेशल काळा मसाला वापरून आज आपण झणझणीत चमचमीत असा मटन रस्सा बनवणार आहोत. अशा पद्धतीचा मटन रस्सा तुम्हाला कोणत्याही ढाब्यावरती, कोणत्याही हॉटेल्समध्ये अजिबात अशी चव मिळणार नाही. खूप स्पेशल असा हा मटन रस्सा आज आपण बघणार आहोत. सोपी पद्धत आहे, कोणताही गरम मसाला, मटन मसाला न वापरता आज आपण घरच्याच फ्रेश मसाल्यामधून हा मटन रस्सा बनवणार आहोत. चला तर मग हा मटन रस्सा कसा बनवायचा ते बघूया. रेसिपी खूप सोपी आहे, खूप जास्त खडे मसाले सुद्धा आपण यामध्ये घालणार नाही, त्यामुळे नक्की ट्राय करा. सुरू करूया. भाजीसाठी सुरुवातीला आपण काही खडे मसाले भाजून घेऊया. त्यामध्ये मी 2 मोठे चमचे धने घेतलेले आहेत आणि मंद आचेवर आपल्याला ते छान भाजून घ्यायचे आहेत. एखादं मिनिटभर हे धने छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे खसखस घालायची आहे. खसखस तुम्ही सुरुवातीला जर घातली तर ती लवकर करपते आणि धने व्यवस्थित भाजले जाणार नाहीत, त्यामुळे धने भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला नंतर खसखस घालायची आहे. आता हे एक 10 ते 15 सेकंद आपण छान परतून घेतलेला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तवा गरम आहे, धनेसुद्धा छान भाजले गेलेले आहेत, त्यामुळे नंतर आपण खसखस घातल्यानंतर ती भाजायला जास्त वेळ लागत नाही. परत याच तव्यामध्ये आपल्याला 5 ते 6 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्ती घालायचं आहे, त्यामुळे भाजीला तर्री पण छान येते आणि मसाल्याला रंगसुद्धा छान येतो. आता या ठिकाणी मी सुकं खोबऱ्याची मोठी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे त्याचे काप केलेले आहेत आणि या तेलावरती आपण हे छान भाजून घेऊया. मसाला तेलामध्ये छान आपण सुरुवातीला परतून घेतला की त्यामुळे त्या भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. सुकं खोबऱ्याची वाटी लहान असेल तर तुम्ही इथे एक वाटीसुद्धा सुकं खोबरं घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये की सुकं खोबरं छान रंगावर भाजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सुकं खोबरं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये आता आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा अगदी छान रंगावर आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ असे काप करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील. हा तवा मी मसाले भाजण्यासाठीच ठेवलेला आहे. ज्यावेळी माझ्याकडे नॉनव्हेजचा बेत असतो तेव्हा अशा पद्धतीने कांदा, खोबरं, खडे मसाले भाजण्यासाठी या तव्याचा मी वापर करते. आता कांदासुद्धा इथे छान रंगावर परतून झालेला आहे, तो सुद्धा आपण आता काढून घेऊया. तर अशा पद्धतीने कांदासुद्धा छान आपण भाजून घेतलेला आहे. मसाले भाजून झाले. आता पुढची तयारी म्हणजे गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि हे मटण आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण कांदा खोबरं भाजण्यासाठी जे तेल वापरलं होतं तेच तेल यामध्ये घालणार आहोत. साधारण 4 ते 5 चमचे हे तेल आहे. या तेलामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालणार आहोत.
जवळपास ही 2 मोठे चमचे आलं लसणाची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ती एकत्र मी वाटून घेतलेली आहे. ती तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट तेलामध्ये परतून घेतल्यामुळे त्या भाजीला चव खूप छान येते आणि त्यामध्ये जे मटनचे पीस आहेत ते सुद्धा चवीला खूप छान लागतात. एक मिनिटभर झालेला आहे. आलं लसणाची पेस्ट छान तेलामध्ये परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळदसुद्धा यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपण जे स्वच्छ करून आपण मटण ठेवलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊया. साधारण हे 1.5 किलो मटण आहे. तर अशा पद्धतीने यामध्येच आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मटन रस्सा एकदा नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतो. आता यामध्ये आपण पूर्ण मटण घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. माझ्या घरी जेव्हा मटन रस्सा किंवा चिकन रस्सा बेत असेल तर त्यावेळी मी अशाच पद्धतीने हीच पद्धत वापरून मटन रस्सा असेल चिकन रस्सा बनवते, त्यामुळे ते चवीला खूप छान लागतात. हे व्यवस्थित आपण मिक्स केलेलं आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ते मटण अगदी छान शिजलं जाईल. आता झाकण लावून आपल्याला याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मटण जास्त असल्यामुळे 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. कमी असेल तर कमी वेळसुद्धा लागू शकतो. कुकर होत आहे तोवर आपण मसाले वाटून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं आणि कांदा एकत्र वाटून घेतलेला आहे. यामध्ये पाणी न घालता आपल्याला असंच हे वाटून घ्यायचं आहे आणि जितकं शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. धने आणि खसखससुद्धा अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आता इथे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण झाकण खोलून बघूया, त्यातला गॅससुद्धा निघालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मटण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. इथे तुम्हाला मटण शिजलं नाही असं वाटलं तर परत तुम्ही कुकर गॅसवरती ठेवून एक शिट्टी येईपर्यंत परत हे शिजवून घेऊ शकता. तर यामधलं मी थोडं मुलांसाठी अळणी रस्सा काढलेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा हे चवीला खूप छान लागतं. मटण शिजलेलं आहे. आता झणझणीत रश्श्याची तयारी करूया. गॅसवरती पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्ती लागणार आहे, त्यामुळे त्याला छान अशी तर्री येते. तर इथे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे एक मोठा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. आपण सुरुवातीला पण घातलेली आहे, त्यामुळे इथे मी फक्त एक मोठा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालत आहे. ही पेस्ट तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर धने आणि खसखसची जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये लगेच घालून घ्यायचं आहे. गॅस मी स्लो केलेला आहे कारण हे मसाले करपू नये, कारण आपण ऑलरेडी हे भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये कांदा आणि खोबरंचं जे आपण वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता हे पूर्णपणे ड्राय आहे. आपण यामध्ये पाणी अजिबात न घालता हे असंच वाटलेलं आहे. त्यामुळे पाणी घालून वाटल्यानंतर त्या मसाल्याची चव जाते, त्यामुळे पाणी न घालता कांदा खोबरं हे मिक्सरला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे तेलामध्ये अगदी अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे घरगुती बनवलेलं काळं तिखट आहे जे आम्ही फक्त नॉनव्हेज बनवण्यासाठी वापरतो ते इथे तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. आम्हाला इथे थोडंसं झणझणीत करायचं आहे, त्यामुळे इथे मी 2 मोठे चमचे हे काळं तिखट घातलेलं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा मसाला एकत्रित व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपण कांदा खोबरं सुरुवातीला भाजलेलं असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायची गरज नाही. एक अर्धा मिनिटभर हे तेलात परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जे शिजलेलं मटण आहे ते घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मटण या फोडणीमध्ये घालणार आहोत. तर इथे मी मटण फोडणीमध्ये घालून घेतलेलं आहे. त्या मसाल्यामध्ये आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बनवलेली भाजी हॉटेल धाब्यापेक्षा चवीला खूप जबरदस्त लागते आणि माझ्या लहानपणापासून आम्ही अशा पद्धतीनेच ही मटन रस्सा असेल किंवा चिकन रस्सा असेल अशाच पद्धतीची भाजी खात आलेलो आहोत, त्यामुळे ते आम्हाला प्रचंड आवडते. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ही भाजी आता दाटसर आहे. याला तुम्हाला रस्सा किती बनवायचा आहे तितकं पाणी बाजूला गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला कितपत पातळ हवा आहे तितकं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पण आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही, त्यामुळे भाजीची चव जाते. मी त्याच कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेच गरम पाणी यामध्ये आता मी घातलेलं आहे. तुम्हाला रस्सा कितपत पातळ हवा आहे तितकं तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी रस्सा पाणी घालून ॲडजस्ट केलेला आहे. तर अशा पद्धतीचा आपण इथे रस्सा बनवलेला आहे. तर जसं जसं या रस्स्याला उकळी येईल तसं तसं यावरती एक छान तर्री येते आणि या भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. या भाजीसाठी आपण जे काळं तिखट वापरलेलं आहे ते माझ्या आईच्या हातचं स्पेशल काळं तिखट आहे आणि त्याने चिकन रस्सा असेल किंवा मटन रस्सा असेल असा झणझणीत होतो आणि त्याची चवसुद्धा खूप जबरदस्त येते. तर तुम्ही बघू शकता हळूहळू या रस्स्यावरती छान अशी तर्री यायला सुरुवात झालेली आहे.
आणि याला रंगसुद्धा खूप खूप छान आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीची मटन रस्सा भाजी तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा आणि यासाठी जो स्पेशल काळा मसाला वापरलेला आहे त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्यामुळे अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळेल. मस्त अशी छान तर्री आलेली आहे. पाहुण्यांसाठी असा झणझणीत मटन रस्सा जर तुम्ही बनवला तर सगळे तुमचे फॅन होतील, इतका हा चविष्ट मटन रस्सा तयार झालेला आहे. एक उकळी आल्यानंतर यावरती आपण छान बारीक कोथिंबीर कट करून घातलेली आहे, त्यामुळे हा मटन रस्सा चवीला आणखीनच छान लागतो. तर अशा पद्धतीचा आपला झणझणीत चमचमीत असा मटन रस्सा तयार आहे. गावरान पद्धतीने स्पेशल असा काळा तिखट वापरून हा मटन रस्सा बनवलेला आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. ह्या मटन रस्स्याला एक छान उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया, कारण खूप वेळ आपल्याला याला उकळून घ्यायचं नाही. हा गावरान पद्धतीने बनवलेला मटन रस्सा आहे, त्यामुळे यासोबत बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर खाऊ शकता. तर इथे मी ज्वारीची अशी भाकर बनवलेली आहे. तर आता सगळी तयारी झाली, आता मटन रस्सा आपण सर्व करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी हा मटन रस्सा प्लेटमध्ये सर्व केलेला आहे आणि त्यासोबतच गरम गरम ज्वारीची भाकरीसुद्धा आहे. मटन रस्सा म्हणल्यानंतर सोबत कांदा तर पाहिजेच. अशी थाळी समोर असल्यानंतर आणखी काय पाहिजे? संडे स्पेशल मटन रस्सा बेत नक्की ट्राय करा.